बुधवारी सोलापूरमध्ये मुंबई सोलापूर विमानसेवेचं उद्घाटन झालं आणि दुसऱ्या दिवशी सोलापुरातील अनेक प्रमुख नेत्यांनी मुंबईत भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे प्रवेश करणाऱ्या या नेत्यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांना उघडपणे विरोध केला होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मुंबईत पार पडला. प्रवेश करणाऱ्या नेत्यांमध्ये प्रामुख्याने सुरेश पाटील, ज्यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान विजयकुमार देशमुख यांना समोर येऊन विरोध दर्शवला होता. बिज्जू प्रधाने, ज्यांनी देशमुख यांना मतदान न करण्याचं आवाहन करत लोकांसमोर दंडवत घातला होता आणि पूर्वी ते देशमुखांचे कट्टर समर्थक मानले जात होते. माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी, माजी स्थायी समिती सभापती पद्माकर नाना काळे, माजी उपमहापौर आणि दोन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले दिलीप कोल्हे तसेच सुभाष डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शहराच्या अध्यक्ष रोहिणी तडवळकर, महिला अध्यक्ष रंजिता चाकोते यांची उपस्थिती होती. प्रवेश केलेले जवळपास सर्व नेते प्रामुख्यानं सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील आहेत, ज्याचे प्रतिनिधित्व भाजप आमदार विजयकुमार देशमुख करतात. विधानसभा निवडणुकीत या सर्व नेत्यांनी देशमुख यांच्या विरोधात प्रचार केला होता. प्रवेशानंतर आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आमदार विजयकुमार देशमुख या नेत्यांबाबत काय भूमिका घेतात, त्यांच्या जुन्या विरोधकांकडे दुर्लक्ष करतात की पक्षातील त्यांच्या समावेशावर निर्णय घेतात, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.